ज्या लोकांची विमान कॅन्सल झाली ज्यांना ठरलेल्या वेळेत सेवा मिळाली नाही त्या सर्वांना विदाऊट एनी कॅन्सलेशन फी चार्जेस न आकारता त्यांचे पैसे ताबडतोब परत देण्यात यावेत गेले काही दिवस जे विमानानं प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना तो काही त्रास झाला खूप मानसिक त्रास झाला काही अडचणींना सामोरं जावं लागलं इंडिगोच्या विमान सेवेमध्ये झालेल्या सगळ्या गोंधळामुळे प्रवाशांना खूप मनस्ताप सहन करावा इंडिगो या विमान सेवेच्या व्यवस्थापनाने ज्या काही मागच्या दोन तीन महिन्यामध्ये करण्याच्या तांत्रिक गोष्टी होत्या वेळेत न केल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आपल्या देशातील जी विमान सेवा देणाऱ्या सगळ्या कंपन्या आहेत अहमदाबाद दुर्घटनेच्या नंतर पायलट असोसिएशनने ही मागणी केली होती की दहा तासाचा आमचा जो ड्युटी जो तो टाइम आहे तो कमी केला जावा तो आठ तासाचा जा केला जावा आणि म्हणून दिल्ली उच्च न्यायालयाने तसे निर्देश पण दिले आणि मग ताबडतोब न सर्व विमान कंपन्यांना तसे निर्देशही दिले याची अंमलबजावणी फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन या नियमाची अंमलबजावणी दोन टप्प्यामध्ये करण्यात यावी एक जुलै दो दो दोन हजार पंचवीस व एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशा दोन टप्प्यामध्ये प्रत्येक विमान कंपनीनं जे नियम आता दिले आहेत त्यानुसार ताबडतोब आपल्या व्यवस्थापनामध्ये बदल करावेत परंतु इंडिगोने मात्र अगदी शेवटपर्यंत दोन चार दिवसापर्यंत सुद्धा त्याच्यावरती कुठलं काम केलं नाही आणि म्हणून दहा तासाचा कामाचा अवधी आठ तासावरती आला आज पासष्ट टक्के सेवा डोमेस्टिक मध्ये इंडिगो देशाला आज देते आणि म्हणून एकतर अगोदरच पायलटचं आणि क्रूचं असलेलं संख्या बळत कमतरता आणि दोन तास कमी झाल्यामुळे त्याच्यामध्ये अधिक कमतरता मनुष्यबळाची निर्माण झाली आणि म्हणून मागच्या एक नोव्हेंबर पासून जे चार दिवसापूर्वी या मधल्या काळामध्ये हळूहळू हा सगळा ताण त्या व्यवस्थेवरती वाढला आणि पूर्ण यंत्रणा आपण सगळ्यांनी पाहिलं भारत सरकारचं सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्री आमचं जे खात आहे त्यांनी सिरियसली त्याची त्वरित गंभीर दखलही घेतली जो मनस्ताप प्रवाशांना करावा लागला त्याच्यानंतर ताबडतोब याच्यामध्ये अनेक काही सूचना नियम आणि आदेशही काढण्यात आले सगळ्यात पहिलं तर इंडिगोला हे सगळी व्यवस्था आता पूर्ण करण्यासाठी काही अलावधी कालावधी लागेल म्हणून एफ डी टी एलच्या या सगळ्या सिस्टीम ला। फेब्रुवारी पर्यंत तात्पुरती त्याला स्थगिती देण्यात आली ही सेवा ताबडतोब व्हावी चार सदस्य याच्यामध्ये डीजीसीए नेमली चोवीस तास नागरिकांच्या सेवेसाठी कंट्रोल रूमची उभारणी आम्ही लगेच केली डीजीसीए ने कालच इंडिगोच्या सुद्धा इशू केलेली आहे या सगळ्या काळामध्ये आपण पाहिलं की बाकी विमान सेवा विमानसेवा कंपन्यांचे आणि प्रवासाचे रेट वाढले म्हणून ताबडतोब अंतरानुसार तिकिटांच्या किमतीवरती मर्यादा घालण्याचा एक आदेश सर्व विमान कंपन्यांना देण्यात आला शिवाय ज्या लोकांची विमान कॅन्सल झाली ज्यांना ठरलेल्या वेळेत सेवा मिळाली नाही त्या सर्वांना विदाउट एनी कॅन्सलेशन फी चार्जेस न आकारता त्यांचे पैसे ताबडतोब परत देण्यात यावेत या सूचना देण्यात आल्या लगेज फॉर्टी एट आवर्सच्या आतमध्ये लगेच देण्यात यावं अशा अनेक प्रकारच्या सूचना या मिनिस्ट्री असेल च्या माध्यमातून देण्यात आली आता चार सम सदस्याची चौकशी समिती याच्यामध्ये नेमली आहे आणि त्यानंतर त्या समितीचा अहवाल झाल्यानंतर निश्चितपणे पुढची कारवाई केली जाईल आम्ही पहिल्या दिवसापासून सांगितलं की झालेला प्रकार हा अत्यंत बेजबाबदारपणाचा आहे कुठलीही जबाबदारी न घेता देशातील या विमानसेवेला जो काही खोळंबा तयार झाला जो काही अडचण तयार झाली याची जबाबदारी निश्चित केली जाईल चौकशी समितीमध्ये जो आहे त्याप्रमाणे कारवाई केली जाईल